मिरजेतील उत्तमनगरच्या मागील बाजूस असणाऱ्या मिरज कोल्हापूर रोडच्या शेजारी असणाऱ्या खुल्या मैदानामधील पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडून आठ वर्षाच्या लहान मुलाचा मृत्यू झाला आहे. अभिषेक रेखा ठोकळे, वय वर्ष आठ असं या मृत मुलाचे नाव आहे. गुरुवारी अभिषेक खेळत असताना तो खड्ड्यात पडून त्याचा मृत्यू झाला. अभिषेकचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आहे. मिरजेत या ठिकाणी खुल्या जागेत खुदाई करण्यात आली आहे. या ठिकाणचा मुरूम काढण्यात आल्यामुळे येथे मोठे मोठे खड्डे पडले आहेत. दरम्यान कृष्णा घाटवरून मिरज शहरापर्यंतच्या येणाऱ्या मोठ्या पिण्याच्या रायझिंग पाईपलाईनमध्ये लिकेज होऊन या ठिकाणी खड्ड्यामध्ये लिकेज झालेले पाणी साठले आहे. अभिषेक ठोकळे खेळत असताना तो या खड्ड्यात पडला आणि त्याचा मृत्यू झाला आहे. दरम्यान अभिषेकच्या मृत्यूला प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. संबंधित लोकांवर कारवाई व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. अभिषेकच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
नदीवेस बौद्ध वसाहत शेजारी रेल्वेने जे काय दहा दहा फुटाचं पंधरा पंधरा फुटाचं जे काय खड्डा पाडलेला आहे तो खड्डा वेळेवर न मुजवल्यामुळे आणि महानगरपालिकेचा जो पाईपलाईन आहे तो पाईपलाईन बरेच दिवसापासून त्या ठिकाणी लिकेज आहे. अनेक कार्यकर्त्यांनी पत्र देऊनसुद्धा तो काय महानगरपालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे आणि महापालिकेच्या निष्कर्ष दर्जामुळे आणि रेल्वेच्या प्रशासनाने ते खड्डं मुजवलं नसल्यामुळं आज आपला एक आठ वर्षाचा बाळ, त्या बाळाचं नाव आहे अभिषेक रेखा ठोकळे, यांना त्या मुलाला आपलं ते प्राण गमवावं लागलं आणि ही जबाबदारी रेल्वे प्रशासन आणि महानगरपालिका आहे. जर चार दिवसामध्ये जर ही जी रीतसर चौकशी करून कारवाई नाही झाली तर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं रिपब्लिकन पक्ष आंदोलन करील, एवढ्या या ठिकाणी ग्वाही देतो.